शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी असतो. आजचं लोडिंग चाललं आहे हे श्री चंद्रकांत मुसळे सर आपले जुने शेतकरी आहेत. सरांनी गेल्या वर्षी पण सफेद चंदन लावलेलं आहे. ह्या वर्षी तिने सात जून दोन हजार पंचवीसला रक्तचंदन, सफेद चंदन अशी रोपं घेतलेली आहेत. पहिल्या वेळ ह्याच्यामध्ये आपण सफेद चंदन लोडिंग करतो आहे. त्याचबरोबर इतर फळझाडे तिने एक्झॉटिकमध्ये स्टार फ्रूट, आव्याकडू, लिची अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सफेद चंदनाची माहिती घेणार आहोत. सफेद चंदन म्हणजे पांढरं चंदन, श्वेत चंदन, ज्याला आपण व्हाईट चंदन म्हणतो. आता व्हाईट चंदन जर म्हटलं तरी परोपजीवी झाड आहे, दुसऱ्या झाडाच्या मुळीवरती येतं. त्यामुळं या झाडाच्या बाजूला आपल्याला पाच फुटावरती दुसरं झाड होस्ट म्हणून लावावं लागतं. बघू शकतो आपण, होस्ट म्हणजे साधारण झाडाच्या पाच फूट अंतरावरती आपण कडुलिंब, महोगणी, मिल्या डुब्या. आता रोप देताना आपल्याला लाल माठ जे तण असतं हे तण लावलेलं आहे पिशवीमध्ये. शेतकरी बंधूंनी हे पिशवीसहित काढून हे तणासहित रोप लावायचं आहे. रोप लावते वेळी आपल्याला खड्डा जो आहे तो एक फूट बाय एक फूट बाय एक फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन हे आपल्याला आळवणी द्यायचं आहे. आळवणी म्हणजे रोपाच्या बाजूला वतायचं आहे. त्यानंतर सातव्या दिवशी आळवणी दिल्यानंतर एक महिन्यात त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम रिंग पद्धतीने एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे. मातीची भर लावायची आहे. फवारणी करताना त्याला कीटकनाशक, बुरशीनाशक बावीस टीन, त्याचबरोबर एकोणीस एकोणीस अमावस्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायचं आहे. आता हे श्वेतचंदन म्हटलं तर आपल्याला हार्वेस्टिंग बारा वर्षामध्ये झाड तयार होतं आणि एका झाडाला आपल्याला जो गाभा मिळतो हा बारा किलोच्या आसपास मिळतो. सरासरी दोन हजार सतरामध्ये जो जी आर निघाला त्यामध्ये आपल्याला सात हजार रुपये किलोचा भाव आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंना एका झाडापासून सरासरी सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचं उत्पादन बारा वर्षामध्ये एक झाड देतं. सरासरी एक एकरामध्ये आपली साडेचारशे रोपं लागतात. म्हणजे आपल्याला आजच्या हिशोबामध्ये ज्यावेळी आपण दहा बाय दहावरती लागवड करतोय त्यामध्ये परोपजीवी झाड असल्यामुळं महोगणी, मिल्या डुब्या, त्याचबरोबर कडुलिंब असं आपण होस्ट म्हणून लावत असतो. तर शेतकरी बंधूंना हे रोप लावल्यापासून बारा वर्षात उत्पादन मिळणार. त्याचबरोबर मध्ये आंतरपिकं घेता येतात. त्यामध्ये कमी उंचीची वाढणारं भुईमुग येईल, सोयाबीन येईल, अशी स सर्व फळझाडे आपल्याला आंतरपीक म्हणून घेता येईल.
त्र्याऐंशी घे. त्र्याऐंशी. हा, आठावर तीन. माहिती आहे ना का?
लागवड अंतर दहा बाय दहावरती असल्यामुळं लहान पिकाबरोबरच आपण भाजीपाला अशी पिकं घेऊ शकतो आहे.
ऐंशी तीन.
रोप हे आपल्याला पन्नास रुपये रोपाची किंमत आहे. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना घरपोच मिळतं. रोपाची उंची दीड फूट आहे, बघू शकतोय आपण. खात्रीशीर रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ही जी रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी आठ दहा दिवस रोपं ठेवायची आहेत. रोपं त्या भागामध्ये हार्वेस्ट पूर्ण हेल्दी रोपं होणार, त्याचबरोबर वातावरण सवाळणार आणि त्यानंतर लागवड करायची आहे. जसं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगितलं ह्या पद्धतीने नियोजन करायचं. आता बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसते की सफेद चंदनलाच फक्त होस लावायचा असतो.